जय हिंद मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे जवळपास सतरा हजार पदासाठी आणि यासाठी अर्ज सुद्धा भरपूर आलेले आहेत. आणि यामध्ये सर्वात जास्त चांगला एक गो-, चांगली गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे डबल फॉर्म भरलेले रद्द झालेले आहेत. म्हणजे आता जे काही कॉम्पिटिशन आहे ते सिंगल फॉर्म मध्ये आहे आणि जे मेहनती मुलं आहेत त्यांच्यामध्येच आहे. म्हणजे जे दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास फॉर्म भरले होते ते सर्वांचं कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळे मेरिटवरती शंभर टक्के परिणाम होणारच आहे. त्याचबरोबर मित्रांनो तरी सुद्धा आपल्याला भरती ही हलक्यात घ्यायची नाही आहे. एक एक मार्क कसे वाढतील हे महत्वाचं आहे. आता बघा, सध्या सर्वात पहिले मैदानी चाचणी होणार आहे. सर्व मुलं मैदानी चाचणीमध्ये बिझी आहे, असू द्या, पण मैदानी चाचणी बरोबरच मित्रांनो लेखी परीक्षामध्ये सुद्धा दुर्लक्ष करू नका. लेखी परीक्षा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जरी तुम्हाला आता पस्तीस मार्क चाळीस मार्काचा स्कोर होत असेल तरी सुद्धा तुम्ही परीक्षा येईपर्यंत जर तुम्हाला दोन ते तीन महिने भेटले तर या दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत कसे जाऊ शकतात यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी एक सिंपल फंडा आहे मित्रांनो, तुम्हाला आता अवांतर वाचण्याची बिलकुल आवश्यकता नाही. आता तुम्हाला शॉर्टकट अभ्यास करायचा आहे, जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढंच करायचं आहे. आपल्याला लक्षात ठेवा, एमपीएससी ची परीक्षा द्यायची नाहीये किंवा तलाठीची परीक्षा द्यायची नाहीये, आपल्याला परीक्षा द्यायची आहे फक्त पोलीस भरतीची. मग पोलीस भरतीला जे काही विचारले जातात त्याच अनुषंगाने आपल्याला अभ्यास करायचा आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट मित्रांनो, तुम्ही एक काम करायचं आहे, काही झालं काही झालं तरी किमान रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. फक्त प्रश्नपत्रिका सोडू नका, तर प्रश्नपत्रिका सोडून झाल्यानंतर तुमच्या कोणत्या टॉपिक वरती मार्क जात आहेत, तुमच्या गणितामध्ये मार्क जात आहेत, बुद्धिमत्तामध्ये, मराठी, जी के मध्ये, त्या घ-, ज्या विषयामध्ये मार्क जात आहेत. आणि ए थांब, ए याला घेऊन जा रे दोन मिनिटं बाहेर शशी. त्याच्यानंतर ज्या टॉपिक मध्ये तुमचे मार्क जात आहेत, उदाहरणार्थ तुमचा गणितामध्ये सरासरी या टॉपिक वरती मार्क गेलेत पुढच्या प्र-, तर अशा पद्धतीने तुम्हाला शोधायचं आहे की तुम्ही चुकताय कुठं, मार्क जाताय कुठं. आणि समजा तुम्हाला ज्या टॉपिक वरती जास्त मार्क जात आहेत, तुमच्या तिथं येत नाही प्रश्न बरोबर, ते टॉपिक त्याच दिवशी क्लिअर करायचं आहे, असा अभ्यास करायचा तुम्हाला. समजा जीकेचा तुम्हाला जर राज्यघटनेवरती प्रश्न चुकत असतील तर लगेच राज्यघटना घ्यायची, राज्यघटनेतील जे महत्वाचे मुद्दे आहेत, मुद्दे मुद्दे मुद्देच लक्षात ठेवायचं, कारण मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला काय विचारलं गेलं होतं एवढंच बघायचं आणि त्या अनुषंगानेच अभ्यास करायचा. लक्षात ठेवा मित्रांनो, दहा पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक वाचा, पण असा वाचा की त्या पुस्तकामधून कोणताही प्रश्न आला तरी आपला एकही मार्क जाता कामा नये. अशा पद्धतीने अभ्यास करण्याची स्ट्रॅटेजी असते. अनेक मुलं पोलीस भरती आले म्हणजे टेन्शन घेऊन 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 घेता. एखादा पोलीस झालेला विद्यार्थी असेल तो सांगतो या प्रकाशनाचा पुस्तक आहे, अजून एखादा कोण असेल तो म्हणतो या प्रश्न प्रश्न प्रकाशनाचा पुस्तक आहे. असे वेगवेगळे लोक वेगवेगळी पुस्तकं त्यांना सांगतात. पण मित्रांनो वेगवेगळे पुस्तकं घ्यायची गरज नाहीये, एकच घ्या, कोणतंही घ्या, परफेक्ट करा, विषय संपतो. आता लक्षात घ्या, अवांतराला आपल्याला टाइम नाहीये, म्हणून तुम्ही जेवढं शॉर्टकट पद्धतीने आणि जेवढं कमी वेळामध्ये परफेक्ट अभ्यास करता येईल त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे.
तेव्हाच तुमचा स्कोर वाढणार. आणि दररोज तुम्ही एक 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 प्रश्नपत्रिका सोडवला, त्याचं विश्लेषण केलं, त्यामधले चुका शोधल्यात तर ऑटोमॅटिक तुमचा अभ्यास होतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही दोन तास, चार तास कितीही वेळ अभ्यास करा तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि नाहीतर एखादा पुस्तक वाचायला घ्या, एका तासामध्ये झोपून जाणार तुम्ही. त्यापेक्षा ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतोय त्या पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला कंटाळा येणार नाही आणि हमखास पेपरमध्ये स्कोर सुद्धा वाढेल. लक्षात घ्यायचं, ही स्ट्रॅटेजी यूज करायची आहे. प्रत्येक घटकाला वेगवेगळ्या पुस्तकाची बिलकुल आवश्यकता नाहीये. एक पुस्तक घ्या, एक प्रश्नसंच घ्या आणि त्याला जोडीला आणखी एखादा जीके साठी किंवा इतर घटकासाठी एखादा पुस्तक घ्या आणि त्या पुस्तकांचा परफेक्ट अभ्यास करा. लक्षात ठेवा, प्रश्नपत्रिका सोडवणं इम्पॉर्टंट घटक आहे आणि दररोज आपला चुका शोधणं हेही महत्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या चुका शोधणार, प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणार तर ऑटोमॅटिक तुमचा स्कोर वाढत जाणार. लक्षात ठेवा, सत्तर साठ ते सत्तर प्रश्न हे दरवर्षी रिपीटेड असतात आणि ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याच्या चार पाच वर्षा चार पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला तर तुमचा सत्तर मार्क हक्काचा झाला. वरचे तीस मार्कासाठी फक्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. बाकी मित्रांनो, अभ्यासाची ही स्ट्रॅटेजी यूज करा. ग्राउंड कधी होईल, लेखी कधी होईल याचं टेन्शन घेऊ नका. जेवढे दिवस भेटतील तेवढे दिवस तुम्हाला प्रत्येक दिवशी एक एक मार्क तरी वाढवण्यासाठी तुम्हाला घालवायचा आहे. इतर मुलांसारखे टेन्शन घेऊन बसू नका. सर मैदानी चाचणी होईल, आता होईल का, उद्या होईल का, परवा होईल का, तेव्हा होईल, काय नाही. मैदानी चाचणी जेव्हा व्हायचंय तेव्हा होईल, लेखी परीक्षा जेव्हा व्हायचंय तेव्हा होईल, पण शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहा. आणि बाकी मित्रांनो, ऑफलाईन मध्ये जर तुम्हाला अकॅडमी जॉईन करायची असेल किंवा ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला अकॅडमी जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधा. तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पण पद्धतीने अकॅडमी जॉईन करू शकतात आणि पोलीस भरतीची कमीत कमी वेळामध्ये संपूर्ण तयारी करू शकतात. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.